जबाबदार पुरुष म्हणून मी उभा आहे. असं असताना माझ्या नेत्रासमोर जी व्यक्ती उभी राहिली ती रामांसारखी निश्चितच दिसते. ऐका,
एकासारखी दुसरी असू शकत नाही, माझ्यात जरा फरक आहे.
प्रश्न आपला पहिल्यांदा उपस्थित झाला, नेमका राम कसा होता?
हा,
ऐका, नेमका राम कसा होता मी हे सांगेन. मर्यादा पुरुषोत्तम, एक पत्नी, एक वचनी, एक वाणी. खऱ्या अर्थानं मानवतेची मर्यादा ज्यानं जगासमोर प्रकट करून दाखविली तो माझा मर्यादा पुरुष राम. मग असं असताना मानवतेची मर्यादा पटवून देणारा राम याच्या बोलण्यातच खऱ्या अर्थानं जी निर्मळता हवी होती ती निर्मळता आणि ती शालीनता तुमच्यात दिसत नाही.
आता
माझं बोलून झालेलं नाही, मी राम कसा तो अजून स्पष्ट केलेला नाही. निर्मळता आणि ती शालीनता तुमच्यात दिसली नाही. शिवाय या विश्वात प्रभो रामचंद्र हे देव या उपाधीला पात्र ठरले, हे तर आपल्याला माहीत असेलच.
नाही, मी देव त्याला मानत नाही, देव फक्त मी,
देव त्याला मानत नाही म्हणजे त्याला ओळखता तरी.
माझा संबंधच नाही.
आता तुम्ही म्हटलात मी त्याला मानत नाही म्हणजे तुम्ही ओळखता, मग त्याला ओळखता तर तुम्ही राम कसे?
तो एक राजा आहे, तो एक राजा आहे का?
फसला अभिराम, फसला. काय
तुम्ही सांगलात म्हणजे मी फसलो अशा भ्रमात राहू नका.
बोला काय ते
तुला केव्हा फसवे ते तुला कळणार नाही.
बघूया ना. ऐका, फक्त बोलू नका, फक्त बोलू नका, मी उभा आहे तुमच्या समोर, फसवून मात्र चला.
तेव्हा ठेवून चला. मी तुम्हाला एक सांगतोय, तुम्ही म्हणाला तो राम तो देव नव्हेच ना, सातवा अवतार इथं उभा आहे.
काय
मग मी तो देव कसा समजावा, काय अर्थानं मी तो देव म्हणून जाणावा?
आता तू काय बोलतोय हे तुझं तुला माहित. मी काय म्हणतोय
आता तुला कळत नाही त्या तुझ्या बुद्धिमत्तेचा प्रश्न, माझा नव्हे.
नाही, मला कळत नाही यात माझ्याच बुद्धिमत्तेचा दोष, पण तू जे काय बोलतोयस हे तुला तरी कळतंय.
कळतंय ना, म्हणूनच बोलतोय ना.
मग ऐक सांगतोय तुला, मर्यादा पुरुष प्रभो रामचंद्र तू नव्हेस, त्याचं देव हे अस्तित्व मी मान्य केलं, पण तू जर स्वतःला प्रभो रामचंद्र समजत असशील, या त्रेतायुगातला तू जर देव समजत असशील, तर त्या राघवाचं अस्तित्व मी मान्य केलं, तुझ्या बाजूला कोण मान्य करणार आहे?
कांतीपुरात चल, माझे भक्त जगात राहतात तरी जे जे भक्त झाले त्यांनी कांतीपूर धरलं. कांतीपुरात तुम्ही जगात फिरतात तो देव नव्हे, जो देव आपल्या समवेत भक्तांना ठेवतो तो देव.
अभिराम, तुम्ही जे काही बोलताय त्याचा तुम्हाला आनंद वाटत असेल, पण मी तुमचं म्हणणं मान्य करू शकत नाही. याच्या मुळाशी कारण आहे.
काय
कारण आहे का? कारण या विश्वात जो देव आहे त्याला स्वतः म्हणून कोणत्या भक्ताला सांगण्याची गरज भासत नाही, मी देव आहे, माझं अस्तित्व मान्य करा. प्रभू रामचंद्रानं तर आजपर्यंत कुठल्याही भक्ताला असं सांगितलेलं नाही. त्याचं देवतत्व, त्याचं अस्तित्व आणि त्याचं श्रेष्ठत्व हे आम्ही मान्य केलं, त्याच्याशी आम्ही ठाम आहोत. तू जो सांगतोय मी खऱ्या अर्थानं देव देव, तुझ्यात आधी देव आहे, देव पण तरी आहे, दिसलाच नाही म्हणून दिसलाच नाही तुझ्या देवपणा, म्हणून मी तुझं अस्तित्व मान्य करणार नाही.
ते शोध ना मग सापडेल. मग आता तू म्हणालास एक वचनी देव प्रभू रामचंद्र, एक पत्नी देव रामचंद्र. मग मला सांग, रामचंद्र जर देव होता तर त्याला सीतामाई का कळली नाही?
रामचंद्र जर देव होते तर त्यांना सीतामाई का कळली नाही? मी तरी सांगेन, रामचंद्र देव होते, त्यांना खऱ्या अर्थानं सीतामाई काय आहे हे राघवापेक्षा दुसऱ्या कोणाला कळलेलं नाही. त्यामुळे राघवाला सीतामाई कळली नाही म्हणू नकोस. राघवाशिवाय सीतामाई काय हे या जगात कुणालाच कळलं नाही असा आधी शब्द प्रयोग वापर.
मग तुम्हाला जर कळली नाही, तुम्हाला जर कळली नाही तर तिच्यावर अन्याय तुम्ही देव म्हणून का केला?
आम्ही देव म्हणून
तुमच्या प्रभूनं अन्याय केलाय तिच्यावर.
स्पष्ट करा.
एकच लंकेचे कोळसे करून लंकेतून सीतामाईचा चौर्य कर्म त्या लंकाधीशानं केलं, तिच्याकडून तुम्ही तिला सोडून आणला. मग पुढे सीतामाईचं काय झालं?
पुढं सीतामाई खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांना त्यागावी लागली.
का?
याच्या मुळाशी कारण होतं. कारण हे आता तरी जगविख्यात आहे. एवढे दिवस तू कुठे होतास तुझं तुला माहीत.
तुझ्या समोर आलो त्यावेळी विचारलं
मग ज्या अर्थी प्रश्न उपस्थित केलास, अरे यामागची सखोल स्थित्यंतर आणि यामागची घटना ही या विश्वात आता जगत्स्फूत झाली. घटना प्रत्येकाला माहीत आहे. मग तू जर राम राम म्हणतोयस तर तुला कसं माहीत नाही सीतामाईचं काय झालं?
काय मी अभिराम, माझं अजून लग्नच झालेलं नाही. तो एक पत्नी होता, माझ्याजवळ पत्नी नाही.
अपेक्षा नव्हती या संभाषणाची.
का?
अरे राष्ट्रवेशीवर येऊन तू काय आधी बोलतोयस याचा विचार केला?
याला कारण आहे, कारण तू जसं बोलणार तसं मी बोलणार. भक्ती आजपासून माझी कर, उद्यापासून मी तुला बोलणार नाही.
ए, भक्तानं कुणाची भक्ती करावी हा त्या भक्ताच्या मूलभूत हक्काचा आणि अधिकाराचा प्रश्न आहे. देवानं सांगायचं नाहीये माझी भक्ती करा, कारण या विश्वात 33 कोट देवता, बरोबर?
कोण कोणते
33 कोटी देवता, 33 कोट देवता कोण कोणते आहेत तुला अजून माहित नाही की काय? मी मला देव म्हणा म्हणून सांगतोय.
नाही, त्यात मी आहे की मी पाहणार आहे
ऐक,
तिथपर्यंत जाईल
आता जर तू सांगतो जायस 33 कोट देवता कोण, तर 33 आधी मुळात असा प्रश्नार्थक प्रश्न कोणाला करू नकोस.
नाही. तू सांगत का?
ज्या अर्थी सांगितलंस
मग तू बोलताना सुद्धा जपून बोल, जे मला कळेल असं बोल.
म्हणजे थोडक्यात आता तू बोलून मोकळा झाला. तत्वाचं आणि मुद्द्याचं बोलणं तुला कळत नाही. तुझ्याशी बोलताना असंच बोलायला हवं. ऐक,
तत्व आणि मुद्दा यात होता काय?
जरूर होता.
मी म्हणालो त्यात होता का?
जरूर होता.
तेव्हा मी काय म्हणालो, जे बोलतोयस त्याला प्रश्न निर्माण होऊ नये असं बोल, जेणेकरून मी तुला प्रश्न विचारणार नाही.
आता प्रश्नार्थक पद्धतीचा प्रश्न केलास, माझी विनंती, प्रश्नार्थक पद्धतीचा प्रश्न या पुढं तरी कुणाला विचारू नकोस.
काय?
उपस्थित झाला म्हणून उत्तर देतोय. तू काय सांगितलंस?
काय?
33 कोट देवता. मग 33 कोट देवता कोण कोणते? ऐक, 12 आदित्य, विवस्वान, अर्यमा, पूषा, त्वष्टा, सविता, भग, धाता, विधाता, वरुण, मित्र, सुरेश आणि त्रैविक्रम. 12 आदित्य, अष्टवसू, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. खऱ्या अर्थानं अष्टवसूंची गणना होते, बरोबर? आप ध्रुव, सोम, धर, अनिल, अनल, प्रत्युष आणि प्रभास, बरोबर? त्यानंतर 11 रुद्र, मनु, मन्यू, महत, शिव, उम्रतेरस, कामदेव, वाम, खऱ्या अर्थानं महादेव, शंकर, भृगुभट आणि उम्रतेरस. हे 11 रुद्र, 12 आदित्य, अष्टवसू, 11 रुद्र, देवेंद्र आणि प्रजापती. संख्या किती झाली? 33 झाली ना? या 33 कोट देवता.
मग वैकुंठीचा नारायण, शिवशंभू महादेव आणि ब्रह्मदेव हे कोण?
वैकुंठीचा नारायण, शिवशंभू महादेव आणि ब्रह्मदेव. खऱ्या अर्थानं या विश्वात ओंकारापासून ध्वनी, ध्वनीपासून माया आणि मायेपासून ज्या तीन गुणांची निर्मिती या विश्व विस्तारासाठी झाली ते खऱ्या अर्थानं रजतम सत्व गुण होते ते.
आणि यात आता तुला देव दिसला नाही याचं कारण सांगतो. कारण मी वैकुंठीच्या नारायणाचा अंश आहे.
हा, मग काही हरकत
सातव्या अवतारानं मी नटलो आहे, त्यामुळे त्या 33 कोट देवता तुला मी मिळालो नाही.
ऐक
आजपासून चालू कर या देव अभिरामाची भक्ती, नक्की तुझ्या इच्छाकांक्षा मी पूर्ण करेन.
अभिराम, सहसा असं डळमळीत, सहसा डळमळीत भाष्य मी करत नाही.
काय? अरे देव अभिराम बोल.
माझ्या जो राजेपणा आहे तो राजेपणा मी टिकवण्याचा वेळोवेळी प्रयत्न करतो.
तो घालवायला मला वेळ लागणार नाही.
पण तू आता असा उभा राहिलास म्हणून काही क्षण तुझ्याशी असा बोललो, तेव्हा आता जो मुद्दा मांडशील तो थट्टेवर घेऊ नको, तत्वाचा बोल.
हा,
प्रश्न उपस्थित झाला.
प्रश्न तत्वाचा नाही, प्रत्येक गोष्ट तुझी ऐकायला मी तुझा अत्यंकित नव्हे.
ऐक ऐक, प्रश्न तुझा उपस्थित झाला, प्रश्नाचं उत्तर तुझ्या दिलेलं आहे.
आता मी इथं देव म्हणून आलोय, देव म्हणून माझा स्वीकार कर.
ऐक, तुझा मुद्दा उपस्थित झाला. वैकुंठीच्या नारायणाचं देवतत्व जर अखिल विश्वानं मान्य केलं तर तू क्रांतीपूर नगराचा राजा असं तू म्हणालास. मग क्रांतीपूर नगराचा राजा अभिराम एक राजकर्ता सुवर्ण न्यायदंड हाती घेतो, त्या खऱ्या अर्थानं तो विष्णू अंश मानला जातो. कारण या विश्वात ज्या पृथू राजकर्त्यांनी जन्म घेतला, या पृथू राजकर्त्यांनी मेदिनीचं दोहन केलं होतं. अर्थात त्या मेदिनीला पृथू राजकर्त्यांवरून पृथ्वी म्हणून ओळखलं गेलं. त्याच पृथू राजकर्त्यांवर खऱ्या अर्थानं आशीर्वाद वैकुंठच्या नारायणानं दिलं. त्या वैकुंठच्या नारायणानं त्यावेळी पृथू राजकर्त्यांनी राजगादीवर बसताक्षणी केलेली प्रतिज्ञा समस्त राजकर्त्यांनी ग्राह्य मानली. ती प्रतिज्ञा कोणती? नियतो यत्र धर्मो वै तव शंकः समाचलका प्रिया प्रिये परित्यज्य समः सर्वेषु जंतुषु. धर्माचं आचरण आणि नीतिमूल्यांचं जोपासन या विश्वात प्रत्येक राजकर्त्यानं करावं. तो राजा विष्णू अंश म्हणून गणला जातो. मग तू जर विष्णू अंश आहे तर तुझ्या बरोबर सृष्टीतील प्रत्येक राजे हे देवस्थानी आहेत. मग मला देव म्हणा हा तुझा खऱ्या अर्थानं भाव का?
एकच, माझी पितृदेवता देववर्धन आणि या देववर्धन हे निपुत्रिक होते. पुत्र कामेष्टी यज्ञ माझ्या बापानं केला. साक्षात वैकुंठीचा नारायण मूर्तिमंत स्वरूपानं आमचे देववर्धन पितृदेवता यांच्या समोर उभे राहिले आणि त्यावेळी माझ्या पितृदेवतेनं देवता देवासमोर नतमस्तक होऊन इच्छा प्रकट केली की हे वैकुंठनाथा, आज भक्तीला म्हणून पुत्र कामेष्टी यज्ञासाठी तू प्रसन्न झाला, मग माझ्या इच्छेच्या परिपूर्णतेसाठी जर परिपूर्ण मूर्तिमंत स्वरूपाने जर का अवतीर्ण झाला असशील तर माझ्या इच्छेची परिपूर्तता कोण करेल? त्याच वेळी वैकुंठीच्या नारायणाच्या मुखावर निघाले बागेश्वरी, हे देववर्धन, तुझ्या मनातील इच्छा परिपूर्ण करण्यासाठी मी अवतीर्ण झालो, असेल ती इच्छा प्रकट कर. त्यावेळी बाप माझा देववर्धन यांनी माझ्या पोटी पुत्र जन्माला यावा आणि तो पुत्र जन्माला आल्यानंतर देव वैकुंठ नारायणासारखा असावा, देव वैकुंठीच्या नारायणाप्रमाणे त्याचा वर्ण असावा. माझा वर्ण पहा.
आणि म्हणून जर तुला देव म्हणावं तर मी तुझं अस्तित्व मान्य करू शकत नाही. याच्या मुळाशी असणारं कारण, भक्तानं देवाला कोणतं फूल वाहावं हा प्रत्येक भक्ताच्या मूलभूत अधिकाराचा प्रश्न आहे. या विश्वात भक्तानं नवविध प्रकारे कोणत्याही प्रकारात भक्ती करावी, अर्थात भक्ती कुणी कधी कुणाची कशी करावी याला देवतांचं बंधन नाही. तेव्हा मी विनंती करतोय, आम्ही खऱ्या अर्थानं आमच्या मनाच्या गाभाऱ्यात ज्या देवाला स्थान दिलं त्याच देवाची आम्ही भक्ती करणार, आम्ही तुमची भक्ती करू शकत नाही.
मग जर का होता
प्रश्न माझा एकच, निर्माल्य नगराच्या राष्ट्रवेशीवर तुमची माझी ग्रंथी का? आल्याला थेट सावधाने शब्द केला, काय तुमचा हेतू होता?
याच्याही मुळाशी कारण आहे. सांगून जर ऐकणार असेल, कारण या राज्याची रक्षण करणं ही जबाबदारी मुळे तुझी आहे. मग त्या जबाबदारीशी ते एकनिष्ठ आहे हे मला पाहायचं सांगू तर ऐकत नसशील. हा ठरलेला आहे.
ए अभिराम, माझ्या शेवटार्थ शस्त्र हाती घेतलंस, पण मी आता तुला तसा सोडणार नाही.
काय?
सगळे ए मला जमेल ते कर.
तुला जमेल ते कर. काय? होय, ते आलं तर देईल.
माझ्या आता एका प्रश्नाचं उत्तर दे. आता आलं तर देईन तू म्हणालास, तिकडे तू उपस्थित केलंस, त्याला मी नकार दर्शवलास म्हणून शस्त्र बाहेर काढलंस. अरे तुझं देवत्व मी का मान्य करावं? कारण तू जर एक राजा होण्यास सक्षम नाही, जो राजा होण्यास सक्षम नाही त्याला देव या स्थानी न्यायला मी अप्रबुद्ध नाही. तेव्हा आधी मुळात मी ठामपणे सांगेन, कांतीपूर नगराचा राजा या पदाला आधी तू सक्षम नाहीस. कसा हे मी तुला पटवून देणार.
ते पटवून देण्या अगोदर माझा आधी ऐक. तू म्हणालास राजा या संज्ञेला तू पात्र नाहीस. मी सम्राट आहे म्हटलं. मी कांतीपूरचा सम्राट आहे. माझ्या राज्याच्या माझ्या आज्ञेत कित्येक राजराजेश्वर माझं मांडलिकत्व स्वीकारून माझ्या आज्ञेत वावरताय. तेव्हा राजा म्हणायला योग्य नाही. हे शब्द पुनश्च उच्चारू नको, कारण मी सम्राट आहे.
का उच्चारू नको? मी स्पष्ट करून दिलं तर
आणि मी जर सम्राट नसेल तर असाच तुझ्या राज्यापर्यंत जा आणि तुझ्या राजकर्त्यांना विचार, कांतीपूर नरेश राजा अभिराम हा सम्राट आहे की नाही.
सम्राट
नाही जर म्हणाला तर तुझ्या नगरीचं मांडलिक म्हणून हा अभिराम सदैव सेवेत राहील.
आकाशाला हात लावायला जाऊ नकोस.
का?
मी फक्त मुद्दा उपस्थित केला. मी काय म्हणालो, सम्राट जरी तू असलास तुझ्या म्हणण्यानुसार, अरे सम्राट पदाचा किरीट नेत्रासमोर असला, म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या मस्तकावर असला म्हणून तो सम्राट या संज्ञेला पात्र असू शकत नाही. माझ्या मतानुसार मी काय म्हणालो, मुळात आधी राजा होण्याची तुझी योग्यता नाही. कशी ही मी तुला पटवून सांगणार. मला सांग, खऱ्या अर्थानं तुझ्या कांतीपुरातील एक खऱ्या अर्थानं सेवक, नाव ज्याचं निरोत्तम, या निरोत्तमाला प्रभो रामचंद्राच्या नावानं नामांकित झालेली एक शिळा जी जलावर सुद्धा तरंगू शकते अशी खऱ्या अर्थानं ईश कृपेनं प्रदान झाली होती. याची तुला कल्पना असेलच किंवा नसेलच, माझा संबंध नाही. पण खऱ्या अर्थानं
नाही, ते सांगणार आहे, तू बोलत राहा. तुला या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मी देणार आहे.
राम नामानं
मग सांगू नकोस असं उत्तर दिलं तसं उत्तर दिलं. ते उत्तर माझ्या हातात आहे आणि मी ते नक्कीच तुला देणार आहे.
राम नामानं मंत्रांकित असणारी खरी खरी अर्थानं ती शिला, ती शिळा जलावर.
सुद्धा तरंगू शकते असं त्या शिळेचं पावित्र्य होतं. मग ती शिळा एका सर्वसामान्य तुझ्या राज्यातील नागरिकाकडून तू चोरण्याचा प्रयत्न केला होता. ऐक, माझं बोलून झालं नाही.
चोरतो म्हणू नका, बोलून नाही झालं तरी शब्द जपून वापर. मी चोरलेली नाही, कारण तो अधिकार आमचा होता. जी गोष्ट आमच्या राज्यात मिळते, जी नाविन्यपूर्ण आहे, तिच्यावर अधिकार राजाचा, सम्राटाचा. काहीतरी सांगू नको चोरून आणली म्हणून.
मग तुझा जर त्याच्यावर अधिकार होता तर निरोत्तमाकडे असणारी खऱ्या अर्थानं ती राम मंत्रांकित शिळा तू अधिकारानं का मागितली नाहीस?
अधिकारानंच मागितली होती.
अधिकार काहीतरी सांगू नको.
का मी मागितली?
अधिकारानं मागितली.
मला सांग, मागितली मूर्ती मी, तुला कसं कळलं?
मूर्ती नाही रे, शिळा शिळा.
ती शिळा शिळा. प्रभोला जर का तुम्ही मानून असाल तर त्या शिळेवर राम हे शब्द रेखाटलेले होते. ती मूर्ती ज्यावेळी मी माझ्या हातात घेतली त्यावेळी त्याचे छिन्न विछिन्न तुकडे होऊन ती अदृश्य झाली. याचाच अर्थ ती शिळा शापित होती आणि माझ्याकडून तिचा उद्धार होता. आणि तो उद्धार मी केला, लक्षात ठेव.
माझं म्हणणं एकच आहे, तू आता काय बोलून गेलास हे आता घडलं तुझ्या हातून, त्यामुळे आता मी तरी ते कसं करू?
काय? बरोबर होतं. तू बोलूच शकत नाही म्हणून
तेव्हा प्रश्न माझा एकच, शंका माझी एकच, निर्माल्य नगरात तुला प्रवेश नाही, हसू नकोस.
मी केलं ते विचार. काय? काय?
या राष्ट्राच्या राष्ट्रवेशीवर हा कंदर्प तुझा मार्ग रोखेल. त्यांचे आभार मानत असतात. तेव्हा अभिराम, निर्माल्य नगराच्या राष्ट्रवेशीवर तुझा मार्ग खऱ्या अर्थाने या निर्माल्य नगराचा एक निष्ठावंत सेवक कंदर्प अडवतोय.
काय?
तेव्हा पुढे जाऊन तू काय करशील याची कल्पना मला आहे. म्हणून हा जातीवंत क्षात्रवंत तुला प्रवेश कधी देणार नाही.
मग तो प्रवेश जर करशील तर तुझ्या जीवनाची राजा आहे त्या प्रेतावर खैतार करून नगरात प्रवेश कर.
मग माझ्या पेटावर थैतार जात असेल तर या क्षणी तुझ्या जीविताला पूर्णविराम. जातीवंत क्षात्रवंत अंकुर हा क्षत्रिय.
काय?
मरण बरे हे धारातीर्थी, मरण बरे हे, मरण बरे हे, मरण बरे हे धारातीर्थी, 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 असे मनुजाची कीर्ती, असे मनुजाची कीर्ती. अंकुर हा क्षत्रिय, अंकुर क्षत्रिय, अंकुर हा.
नको तसले विनोद करू. थांबवलेला आहेस, तत्वाचं काय ते बोल, नाहीतर विनोद न करता जा.
निरंजन.
निरंजन कोण?
मातीचं असो अथवा सोन्याचं, याला महत्व नाही. ते प्रज्वलित कितपत होतंय.
बापरे.
याला फार महत्व आहे. आणि ते महत्व कोणाचा कोणत्या कुळात जन्म झाला याच्यापेक्षा जन्माला येऊन मी श्रीदेव अभिराम झालो, यातच माझं मोठेपण आहे. एक ना एक दिवस असा जीवनात उजाडेल तुझ्या. याच्यानंतर तू सावधच राहा, कळलं का? तुला एक ना एक दिवस या शस्त्रांसहित, या तुझ्या भूषणांसहित या श्रीदेव अभिरामचे पाय धरायला
अभिराम था, अभिराम था.
जाणार नाही.
माझ्या वडिलांची
तुला सांगितल्याशिवाय मी जाणार नाही. लक्षात ठेव. पळून जाणाऱ्यातला मी नव्हे, थांब म्हणून सांगूच नकोस.
माझ्या वडिलांची मला शिकवण आहे.
काय?
कंदर्प नसती आव्हानं कुणाची स्वीकारत नाही.
आम्हाला सुद्धा आजोबा होते.
आव्हानाला वेळोवेळी मी प्रति आव्हान देतो. तेव्हा तू कधीही केव्हाही कसाही ये, कंदर्पाचं काय करतोस हे मला पाहायचं आहे.
तुला जशी पितृदेवता होती तसे आजोबा मला होते. तेव्हा माझ्या आजोबांच्या पराक्रमात मी लहानाचा मोठा झालो, बापाच्या नव्हे. तेव्हा ऐक, तू काय म्हणालास? आव्हानाला आव्हान देतो, मी आव्हान घेतो. लक्षात ठेव, आव्हान जर मला करशील ना तेव्हा ते तोंड कशी पडशील लक्षात ठेव. आणि ती वेळ येऊ नये असं वाटत असेल.
अरे जा.
होय रे. ते जण असेच सांगतात जा.
अरे जा.
पण जेव्हा मी येतो ना परत, काय?
कधी तो ये.
नाही नाही, परत जेव्हा येतो ना,
असंच काहीतरी बोलून जातो. आता ते का बोलतोस ते तुझा तुला माहित, मी कसं सांगू?
याच्या अगोदर मी तुझ्या समोर आलो होतो. मी तुला सूचना करतोय, लक्षात ठेव.
आतापर्यंत तर नाही बोलणार म्हणून
समजायची गरज नाही. मी काय सांगतोय तेवढंच समजून घे. उगाच कुठेतरी बोलशील तर मी काहीतरी बोलणार आहे, मग तू तोंड कशी पडणार.
लाज वाटत
तेव्हा आई,
मी काहीतरी बोलणार म्हणून सांगायला लाज वाटत नाही.
काहीतरी बोलतोयस तू.
अरे
तू काहीतरी बोलतोय, मी बरोबर बोलतोय. ते प्रभुराम आहे, त्यामुळे आपलं बोलणं दुसऱ्याला पटावं, आपलं शहाणपण आपल्याकडे ठेवावं. मी तुझं शहाणपण उतरवायला मागं पुढं सुद्धा पाहणार नाही.
आता उतरवना जातोयस का?
आता जातोय मी, कारण आहे प्रत्येक गोष्ट माझी नियोजनात असते.
अच्छा.
तुझ्याकडची वेळ माझी संपली, आता वेळ थेट तुमच्या दरबारात. आणि तो जर रणसंग्राम पाहायचा असेल, हे सारं बंद कर आणि तिथं ये.